Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज सुधारकापैकी डॉक्टर पंजाबराव देशमुख या समाज सुधारकाबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. पंजाबराव देशमुख भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते? Doctor Panjabrao Deshmukh. Doctor Panjabrao Deshmukh यांची जयंती केव्हा साजरी करतात? सत्तावीस डिसेंबर. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म केव्हा झाला? सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव, सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म कोठे झाला? पापड. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अमरावती जिल्ह्यामध्ये. कृषी आणि शैक्षणिक क्षेत्रात पंजाबराव देशमुख यांचं मोठं कार्य आहे. महाविद्यालय, अभियांत्रिक पदवी तसेच पदविका तंत्रनिकेतन, कृषी महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय अशी अनेक महाविद्यालय सुरू करून शिक्षण सर्वात शिक्षण क्षेत्रात त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. एकोणीसशे वीस ला शिक्षणासाठी परदेशात पापड गावात तिसरीपर्यंत शाळा होती. नंतर चांदुरातील शाळेतून पंजाबराव देशमुख यांनी चौथीचं शिक्षण घेतलं. पुढील शिक्षण कारंजा लाड येथे झाले. असे अनेक अनेक अडचणींना तोंड देऊन एकोणीसशे अठराला ते दहावी उच्च श्रेणीत पास झाले. एकोणीसशे अठरा साली पंचवीस जूनला त्यांनी पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी आपल्याला इंग्लंडला जायचे आहे असे त्यांनी मनाशी पक्के ठेवले होते. इंग्रजीतून भाषण व लेखन करण्यासाठी त्यांनी अभ्यास केला. परदेशात शिक्षण करण्यासाठी पैशाची गरज होती. त्यावेळी पैशासाठी पंजाबरावचे वडील शामराव यांनी, पंजाबराव यांच्या वडिलांचं नाव काय? शामराव देशमुख यांनी त्यांची संपूर्ण शेती गहाण टाकून पैसा उभा केला. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी पंजाबराव देशमुख बोटीने इंग्लंडला पोहोचले. अत्यंत खडतर जीवन जगत पंजाबरावांनी अभ्यास करून उच्च शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे सव्वीस मध्ये ते भारतात परत आले. एकोणीसशे एकतीस मध्ये श्री शिक्षण शिक्षण एकोणीसशे एकतीस मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. पंजाबराव देशमुख हे स्वतंत्र भारताचे ते भारतात ते भारताचे कृषी मंत्री होते. विदर्भात शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये श्री शिक्षण एकोणीसशे एकतीस मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्था काढली. या संस्थेच्या पश्चिम विदर्भ म्हणजेच अमरावती विभागात अंदाजे एक हजारच्या वर शाळा आहेत. महाविद्यालय, अभियांत्रिकी पदवी तसेच पदविका तंत्रनिकेतन, कृषी महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय अशी अनेक महाविद्यालय सुरू करून त्यांनी त्या संस्था शिक्षण क्षेत्रात फार मोठे योगदान देत आहे. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये सार्वजनिक विद्यापीठाची स्थापना केली. त्याच वर्षी पंजाबराव देशमुखांनी सात महाविद्यालय स्थापन केली आणि अमेरिकेत स्थलांतरित झाले.
भारताच्या कृषी क्रांतीचे प्रणेते शेतकरी नेते अनेक आहेत, पण शेतकऱ्याचे अश्रू पुसणारे आणि त्यांची व्यथा समजून घेणारे मोजकेच आहेत. पंजाबराव देशमुख हे शोषितांचे, शेतकऱ्यांचे तारणहार होते. ते एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट या काळात भारताचे कृषी मंत्री होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट या काळात भारताचे कृषी मंत्री कोण होते? डॉक्टर पंजाबराव देशमुख. त्यांनी या काळात कृषी आणि शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी काम केलं. पंजाबी शेतकरी भाऊसाहेबांचा उल्लेख पंजाबराव पं-, पंजाब पंजाबराव पंजाब असा करू लागले. त्यांनी एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारत कृषक समाजाची स्थापना केली. भारत कृषक समाजाची स्थापना केली कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. डॉक्टर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इतरांनी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये दिल्लीत जागतिक कृषी प्रदर्शनाला हजेरी लावली. ते राष्ट्रीय कृषीसह अनेक संस्थांचे संस्थापक आणि अध्यक्ष होते. पंजाबराव देशमुख यांचे कार्य. एकोणीसशे सत्तावीस मध्ये शेतकरी संघाच्या प्रचारासाठी महाराष्ट्र केसरी वर्तमानपत्र चालवले. महाराष्ट्र केसरी वर्तमानपत्र कोणी चालवले? डॉक्टर बाब पंजाबराव देशमुख. वैदिक वाङ्मयातील धर्माचा उद्गम आणि विकास या प्रबंधाबद्दल डॉक्टरेट पदवी कोणाला मिळाली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना. एकोणीस तेहतीस एकोणीसशे तेहतीस मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जातून मुक्तता करणारा कर्ज लवाद कायदा पारित करण्याचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांना हिंदुस्थानच्या कृषी क्रांतीचे जनक म्हणतात. हिंदुस्थानच्या कृषी कृषी क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? डॉक्टर पंजाबराव देशमुख. एकोणीसशे सव्वीस मुष्टी फंड या माध्यमातून गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी सदानंद छात्रालय काढले. कोणी काढले? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी काढले. एकोणीसशे सत्तावीस शेतकरी संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. एकोणीसशे बत्तीस मध्ये ए डब्ल्यू पाटील यांच्या सहकार्याने श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. क्रमोद्धार मंडळाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. एकोणीसशे पन्नास मध्ये लोकविद्यापीठाची स्थापना पुणे येथे कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. त्यांच्यानंतर जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ रूपांतर झाले. लोकविद्यापीठाची स्थापना केली. लोकविद्यापीठाचे रूपांतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ रूपांतर केव्हा झालं? एकोणीसशे पन्नास मध्ये. एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. त्यांच्याच विद्यमानाने राष्ट्रीय कृषी सहकारी खरेदी विक्री संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. सोळाशे छप्पन मध्ये अखिल भारतीय दलित संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. अठरा ऑगस्ट अठरा एकोणीसशे अठ्ठावीस अमरावती अंबाई मंदिर अस्पृश्यासाठी खुले व्हावे म्हणून सत्याग्रह कोणी केला? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केला.
एकोणीसशे तीस प्रांतिक कायदे मंडळावर निवड, शिक्षण व कृषी सहकार खात्याचे मंत्री कोण होते? डॉक्टर पंजाबराव देशमुख. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट असे तीन वेळा लोकसभेवर निवडून गेलेले खासदार कोण? डॉक्टर पंजाबराव देशमुख. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट केंद्रीय मंत्रिमंडळात कृषी मंत्री कोण होते? डॉक्टर पंजाबराव देशमुख. भारताचे पहिले कृषी मंत्री कोण? डॉक्टर पंजाबराव देशमुख. देवस्थानाची संपत्ती सरकारने ताब्यात घेऊन विधायक कार्य करावे या उद्देशाने एकोणीसशे बत्तीस मध्ये हिंदू देवस्थान संपत्तीचे बिल कोणी मांडले होते संसदेमध्ये? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी मांडले होते. प्राथमिक शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राथमिक शिक्षण संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. एकोणीसशे साठ मध्ये दिल्ली येथे जागतिक कृषी प्रदर्शन कोणी भरवले? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भरवले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण समाज सुधारक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल माहिती बघितली आहे. असेच आपण या ठिकाणी व्हिडिओ बघावे आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा. या ठिकाणी आज थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.